आज शेतीला वाईट दिवस आलेले आहेत आणि शेती करायला कोणी तयार नाही. आजचा कार्यक्रम आहे म्हणजे थोडी खेदाची बाब ही आहे की तरुण पोरं कमी आहेत आणि बऱ्यापैकी शेतीमध्ये आज परिस्थिती अशी आहे की तरुण पोरं यायला तयार नाहीत. हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. दुसरा प्रश्न झालेला आहे, दुसरं दिसते की तरुण पोरांचे लग्न होऊन नाही राहिले. हा एक आपल्या भागातली, ग्रामीण भागातली मोठी समस्या दिसते. आणि तिसरा आहे की क्षेत्र कमी कमी होत चाललं, त्याच्यामुळे त्याच्यावर अवलंबून असणारे लोक जास्त आहेत आणि नवीन उद्योग काय आपल्याला दिसत नाही. तर हे 2-3 प्रश्न मला या ठिकाणी दिसतात आणि नवीन काही कोणी करायला तयार नाही. तेच ते त्याच त्या गोष्टी, बुरसटलेल्या गोष्टी आपल्या ठिकाणी समाजात पण सुरू आहेत आणि शेती क्षेत्रात पण सुरू आहेत असं आपल्याला दिसते. तर मी स्वतः ठरवलं की आपल्याला शेती करायची. माझ्या वडिलांनी जवळपास 50 वर्ष शेती केली, आजही ते शेतीत सक्रिय आहेत. त्यांनाही 1999 साली महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार भेटला होता. तर त्यांनी सेंद्रिय शेतीचे प्रयत्न केले आणि 2015 पासून मी पूर्ण वेळ सेंद्रिय शेती या ठिकाणी करत आहे. आमची आता एकत्र कुटुंबाची जमीन होती, आम्ही भाऊ, वडिलांचे भाऊ वेगवेगळे झालो, तर माझ्याकडे आता 40 एकर शेती आहे आणि ती 40 एकर शेती पूर्णपणे आम्ही सेंद्रिय पद्धतीने करतो. त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत टाकत नाही, कोणत्याही प्रकारचं रासायनिक फवारणी करत नाही, तणनाशक वापरत नाही कोणत्याही प्रकारचं, आणि कोणत्याही प्रकारचं GM जे बियाणं आहे म्हणजे जनुकीय परावर्तित जे बियाणं आहे ते वापरत नाही. तर गावरान बियाणं आपण त्या ठिकाणी वापरतो. आता हे करण्यामागचा उद्देश किंवा कारण काय हे थोडं सांगतो की आपण आता सगळे शेतकरी जाऊ पण आपल्या गावरान भाषेत आपण जर पाहिलं तर आज सोयाबीन आपल्याला परवडून नाही राहिलं, कपाशी आपल्याला परवडून नाही राहिली. आता आम्ही तुमच्या गावात आलो त्यावेळेस आम्हाला भरपूर मक्का दिसला, तर मक्याचंही ॲव्हरेज तुमच्याकडे 50-40 पर्यंत काही लोकांनी सांगितलं की 40-50 पर्यंत होते, पण किती वर्ष तो ॲव्हरेज राहील? आणि आपण जमिनीतून जर वारंवार 3-4 वर्षांपासून जर तुमच्याकडे सुरू झालं असेल, 10 वर्ष जर आपले गेले तर 10 वर्षानंतर तो ॲव्हरेज आपल्याला भेटेल काय? हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला दिसते की आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब आपण एवढा खाली घेऊन चाललो. आणि आता मी नुकतंच तैवानला जाऊन आलो. तैवानला एक जागतिक सेंद्रिय परिषद झाली, तर दर 3 वर्षांनी होत असते, 21वी जागतिक सेंद्रिय परिषद होती, त्या ठिकाणी मी बोलायला गेलो होतो. तर तिथं गेल्यावर असं लक्षात आलं की आपला जो भाग आहे म्हणजे भारत किंवा आपला जो आपण समशीतोष्ण उष्णकटिबंधीय याच्यातले लोक आहे, तर आपल्याकडे सूर्य खूप तापते. त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला प्रश्न हा आहे की सूर्य तापल्यामुळे आपली जमीन उन्हात राहिल्यामुळे सेंद्रिय कर्ब तसाच कमी होते जमिनीतला, आणि तो कमी झाल्यामुळे अगोदरच आपल्याला पिकं कमी येतात. त्याच्यात आता आपण काय करत आहे, अजून आपण खतं आणि हे सगळं टाकून जमिनीतलं जास्त शोषत आहे, त्याच्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब हा खाली जात आहे अजून. आणि पुढच्या 15 ते 20 वर्षात अशी परिस्थिती येणार आहे की आपली जेवढी सध्या शेतीची जमीन आहे त्यातली 2/3 जमीन, असं शास्त्रज्ञ म्हणतात, मी नाही म्हणत, शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की 2/3 जमीन ही शेती करण्यालायकच राहणार नाही, त्याच्यात आपण शेतीच करू शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्या ठिकाणी जेवढे काही शास्त्रज्ञ, संशोधक किंवा शेतकरी आले त्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे. एक रॉडेल इन्स्टिट्यूट नावाची संस्था आहे. आता या तांत्रिक गोष्टी यासाठी सांगत आहे की आपलं बऱ्याचदा असं होतं की आपण करत राहतो शेतीत, पण तांत्रिक गोष्टी जर आपण समजून नाही घेतल्या, जग कुठे चाललं हे जर आपण समजून नाही घेतलं, आता सध्या हिवाळा आहे, आपण सध्या पावसाळ्याच्या वातावरणात बसलेलो आहे आणि हे वारंवार होऊन राहिलं. ह्या गोष्टी काय आहेत, हवामान बदल काय आहे आणि याचा सगळ्यात जास्त परिणाम तिकडे करत कोणी जरी येशील, म्हणजे कारखाने कोणी चालत असेल, सिमेंटचे रस्ते कोणी बांधत असेल, म्हणजे शहरात लोक किती प्रदूषण करत असतील, सगळ्यात जास्त परिणाम आपल्यावर होणार आहे. तर आज आपल्याला हवामान बदल झाला, आज सगळ्या पिकांवर ढगाळ वातावरणामुळे परिणाम होणार आहे. तर माझा सांगायचा मुद्दा होता की रॉडेल इन्स्टिट्यूट जी आहे अमेरिकेतली, त्यांनी 40 वर्षांपासूनचा एक अभ्यास केलेला आहे. आणि तो अभ्यास काय कशासाठी केला त्यांनी, एका बाजूला त्यांनी सेंद्रिय शेतीचे प्लॉट ठेवले, एका बाजूला रासायनिक शेतीचे प्लॉट ठेवले. 72 प्लॉट त्यांनी केले, 36 प्लॉट सेंद्रिय शेतीचे, 36 प्लॉट रासायनिक शेतीचे. आणि त्या प्लॉटचा दरवर्षी या प्लॉटमधून किती उत्पादन आलं, या प्लॉटमध्ये किती फवारणी केली, या प्लॉटवर किती खर्च लागला आणि या प्लॉटवर किती खर्च लागला, हे त्यांनी 1981 मध्ये सुरू केलं. म्हणजे ते लोक आपल्या 40, आपण आज बोलून राहिलो सेंद्रिय शेती, सेंद्रिय कर्ब, रासायनिक शेती ह्या गोष्टींबद्दल, म्हणजे लोक काम करू राहिले 20-25 वर्षांपासून, पण आज आपण बोलायला लागलो. तर त्यांनी त्यावेळेस त्याचा विचार केला आणि तेव्हापासून जे त्यांनी तेव्हाच्या सगळा अभ्यास मांडला आणि 40 वर्षांचा अहवाल मांडला. त्या अहवालात त्यांचं असं म्हणणं आहे की सेंद्रिय शेती जर आपण जास्तीत जास्त वर्षांचं पाहिलं तर सेंद्रिय शेती ही शेतकऱ्याला जास्त उत्पादनही देऊ शकते, जास्त उत्पन्नही देऊ शकते, जमिनीचं जे आरोग्य आहे ते आरोग्यही चांगलं राहू शकते आणि शेतकऱ्याचं कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहू शकते. रासायनिक शेतीत काय होते, आपण ग्लायफोसेट मारतो, बरोबर आहे? ग्लायफोसेट राऊंडअप माहिती असेल ना, राऊंडअप मारतो ना आपण, तिथं ते 30 वर्षांपासून, कारण राऊंडअप आला अमेरिकेतूनच, तिकडे 30-35 वर्षांपासून राऊंडअप मारू राहिले. त्यांचं असं म्हणणं आहे आता की राऊंडअपनी आमच्याकडे गवतं मरत नाहीत. आपल्याकडे 50चा डोस होता, 100 झाला, 150 झाला, 200 झाला. राऊंडअपच्या मुळे गवतांचा मरण्याचं हे बंद झालं. आता ते 4 प्रकारचे केमिकल एकाच वेळेस एका पंपात टाकतात, त्यावेळेस त्यांचा गवतं थोडेफार मरतात. तिथं सुपरवीड तयार झाले, म्हणजे त्या तणांची ताकद एवढी वाढली की ते आता राऊंडअपला मानवत नाहीत. आपण ग्लायफोसेट खूप मोठ्या प्रमाणात वापरतो. ग्लायफोसेटमुळे कॅन्सर होतो आणि त्या कॅन्सरचे क्लेम तिथल्या बाहेर जी कंपनी आहे त्या कंपनीनी, त्या शेतकऱ्यांनी जेव्हा क्लेम केला की बा आमच्या कुटुंबाला कॅन्सर झाला, त्या कंपनीने त्याचे पैसे दिले. आणि आपल्याकडे बऱ्याचदा सांगितलं जाते की ग्लायफोसेटचा कॅन्सरशी काही संबंध नाही. तर आपल्या दुसऱ्या आरोग्यावर आपला परिणाम होऊन राहिला. आणि मी हे सगळं सुरुवात कशापासून केली होती की मी सेंद्रिय शेती का करत आहे, तर पहिली गोष्ट माझ्या कुटुंबाला जे काही अन्न भेटलं पाहिजे ते 100% सेंद्रिय भेटलं पाहिजे. दुसरं, आपली जी जमीन आहे, माझ्या वडिलांनी माझ्या हाती जमीन दिली, त्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1%च्या आसपास आहे.
मी जर पुढच्या पिढीला जमीन देऊ इच्छितो, मी पैसा किती कमावला पण जर सेंद्रिय कर्ब चांगला ठेवला नाही तर त्या जमिनीत काहीच पिकणार नाही. तर पुढच्या पिढीला आपण जी काही जमीन देऊ इच्छितो ती चांगली असली पाहिजे. आणि तिसरं, ज्या लोकांना मी माझा शेतातलं अन्न देतो त्यांना ते अन्न खाऊन कॅन्सर, किडनीचे आजार किंवा वेगवेगळे आजार नाही झाले पाहिजे. त्या तीन गोष्टींसाठी मी सेंद्रिय शेती करतो. 2015मध्ये मी सुरू केली. आणि सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन कमी येते असं जर कोणाचं म्हणणं असेल तर त्याला मी माझ्याकडे सगळे म्हणजे हे आहेत. सेंद्रिय शेतीमध्ये तुमच्या रासायनिक शेतीत जेवढं उत्पादन येते त्याच्या बरोबरीनं किंवा त्याच्यापेक्षा जास्त आमच्या केळीची 22ची रास सेंद्रिय याच्यातून आली. आपण काहीच दुसरं कुठलं रासायनिक खत टाकलं नाही, फवारणी केलं नाही, 22पर्यंत आपल्याला रास आली. तुरीच्या झडत्या आपल्या ह्या आमच्या भागात 7-8पर्यंत तूर होते एकरी, आमची 6-7पर्यंत 8पर्यंत झडती राहते. सोयाबीनमध्ये आपण त्या बरोबरीत आहे. त्याच्यानंतर कापसात आपण देशी कापूस लावतो, त्याच्यापासून कापड तयार करतो आणि तो कापड विक्रीसाठी जर आपण दिला तर त्याचबरोबर जेवढा तुम्हाला बीटी कापसातून पैसा भेटते तेवढाच पैसा देशी कापसातून आपल्याला भेटू शकते. तर सेंद्रिय शेती ही आजची सध्याची काळाची गरज आहे. तर मी आता थोडी मुठभर माती घेतो, कारण मातीशिवाय मला वाटते जमणार नाही. तर इथं कदाचित असेल माती. हो, नाही घेतो मी.
बोलव का माती?
कोणती चालते?
हो, तर शेवट मी मातीवरून करीन बोलण्याचा. तर ही मुठभर माती आहे. आता याच्यात बरेच दगडही आहेत.
हां,
तर माझा हा प्रश्न आहे की बा या मातीत आपण मातीला माय मानतो, शेतकरी माणसं आपण सगळे म्हणतो की बा माती आपली माय आहे, मातीला आपण एकदम सगळ्यात वरचा दर्जा देतो, काळी आई आहे.
काळी आई आहे.
आपल्या कवितेत सगळ्या कवी जे आहेत वराडी कवितेतले सगळ्यांचं म्हणणं आहे की बा मातीला आपण माय मानलं पाहिजे, बरोबर. तर आता या मातीमध्ये माझा एक प्रश्न आहे आपल्याला सगळ्यांना की बा याच्यात किती जीवाणू असू शकतात. आता काही आपल्याला टेक्निकल गोष्ट नाही, फक्त एक अंदाज म्हणून की बा या मातीमध्ये किती जीवाणू असू शकतात. एक शेतकरी आपण असं म्हणत नाही बा 4ची झडती लागली, 5ची झडती लागली, तर त्या हिशोबानं त्या अंदाजानं त्या मातीमध्ये किती जीवाणू असं असतील असं कोणी सांगू शकते काय? 50, 100?
नाही, आता आमच्या माहितीप्रमाणे जे आम्ही ऐकतो, प्रत्यक्ष आम्हाला माहीत नाही, परंतु 1 ग्रॅम मातीमध्ये हा काही कोटी जीवाणू आहेत.
हो हो, 1 ग्रॅम मातीमध्ये काही कोटी जीवाणू आहेत, बरोबर. आता हे मुठभर माती आहे. आपल्या पृथ्वीवर माणसांची लोकसंख्या आहे 800 कोटी, म्हणजे 8 अब्ज. आणि असं समजू आपण की 8 अब्ज लोक याच्या आधी जन्माला आले आणि गेले, म्हणजे आतापर्यंत पृथ्वीवर जेवढे माणसं जन्माला आले असतील त्याच्यापेक्षा जास्त जीवाणू या मातीमध्ये आहेत. म्हणजे 2000 कोटी जीवाणू या मातीमध्ये, आणि हे वैज्ञानिकांनी सिद्ध केलेलं आहे. एवढ्या मातीमध्ये 2000 कोटीपेक्षा जास्त जीवाणू आहेत. मग आपले लोक जे होते, जुने लोक, ते मूर्ख होते काय माय म्हणत मातीले? कारण त्याचं म्हणणं काय होतं की याच्यात जीवाणू आहे आणि हे जिवंत आहे. जुन्या लोकांनी आपल्याला सांगितलं, पण आपण काय करतो आज, आणला राऊंडअपचा डबा की हाणला, तो 50 टाकते का मी 100 टाकतो, तर 100 जमून नाही राहिलं 150 टाक, 200 टाक.
आपली परिस्थिती हे व्हायला आहे. पर्याय आहेत, पण आपलं काय व्हायला आहे, कृषी केंद्रावर गेलो, आणलं, दिलं फवारून, आपण ऐदी झालो. आणि आमची पिढी तुमच्यापेक्षा जास्त ऐदी झाली, तुम्ही आम्हाला जास्त ऐदी बनवलं, सगळ्या सोयीसुविधा दिल्या, मधात जो प्रगतीचा काळ आला त्याच्यामुळे आम्ही ऐदी बनलो. आता आमची वावरात जायच तयार नाही. तुम्ही आम्हाला एक तर म्हणजे मी रोषी आहे माझ्या अगदी आधीच्या पिढीवर, मला व्यक्त करायची ते हेही आहे, करू शकतो ना काका, बरोबर आहे. रोष हा आहे की परिस्थिती अशी आली की आता पोरं शेती करायला तयार नाहीत आणि दुसऱ्या बाजूला पर्यायी व्यवस्थाही उपलब्ध नाही. मग तुम्ही एक तर शेतीत तेले पुरं घालून तेले शेतीतलं हे करून द्यायला होतं, तेले बाहेर फटकून होतं द्यायला लागत. एक तर बाहेर फटकले त्याची बाहेरची व्यवस्था काहीतरी व्हायला पाहिजे. आपल्या समाजाचा प्रश्न हा आहे. आपल्याजवळ पारंपरिक आता ज्ञान आहे. सगळे हे जे लोक आहेत, हे मी म्हणजे मी इथं बोलणं म्हणजे हे आहे, मी हे यायला ऐकलं पाहिजे. खडसे सरांचं नाव मी किती वेळा ऐकलं, आमचे फुटाणे काका आहेत त्यांच्याकडून. यांचं जे काही काम आहे ते खूप प्रचंड मोठं काम असणारे लोक आहेत इथं. हटकर काका आहेत, मापारी काका आहेत, रामकृष्ण पाटील आहेत, आपले अध्यक्ष साहेब आहेत, आमचे तेजराव काका आहेत. हे सगळे लोक म्हणजे भरपूर मोठं काम केलेले लोक आहेत. पण माझं हे म्हणणं आहे की आज तरुण पोरं काहून यायला तयार नाहीत, कारण त्याला माहीतही नाही तिफन काय आहे, कशी तिफन चालवावं लागते, डवरे कसे, काहीच त्याच्याशी संबंधच राहिला नाही. आणि आपण अजून यांत्रिकीकरणाकडे चाललो, त्याच्यामुळे आपल्या जुन्या गोष्टी विसरत चाललो. तर मला वाटतं की मातीला विसरून आपल्याला चालणार नाही. आपलं जे देशी बियाणं या ठिकाणी खूप चांगलं वाटलं की झाडं या ठिकाणी आहेत, बहाव्याचं झाड आहे, चिंचीचं झाड आहे. तर हे जे काही शेतकरी आहेत हे खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे की त्यांनी झाडं या ठिकाणी ठेवलेली आहेत, नाही तर शेतकऱ्याला आज झाडंही पाहिजे नाहीत. वानराईचं कारण देऊन आमच्या भागात सगळ्या शेतकऱ्यांनी सगळे झाडं तोडून टाकले. आणि तुमच्या शेतात जर झाड नाही तर झाडामुळे इतके वेगवेगळे कीटक येतात तुमच्या शेतात, पक्षी बसतात, त्याच्यामुळे तुमचं कीड नियंत्रण आपोआप होते. तर असे बरेचसे विषय आहेत. पण आपण आज काय, आपण त्या एका दुष्टचक्रात अडकलो. 1970-80मध्ये आपल्याकडे हायब्रिड बियाणं आलं, ते आपल्यावर थोपवलं गेलं. नंतर हरित क्रांती आली, त्याच्यानंतर हे सगळं थोपवून आज आपण अशा परिस्थितीत की आपल्यावर आपलं स्वतःचं बियाणं नाही, स्वतःची औषधं नाहीत आणि शेती आपली स्वतःची आपण आपल्या मनानं करत नाही. कंपन्या जे ठरवतील की या गावात एवढं मक्याचं टार्गेट आहे, मग चला या गावात मक्याचे ॲडव्हर्टाईज करा, या गावात याचे ॲडव्हर्टाईज करा, बीटी कापसाची या जातीची ॲडव्हर्टाईज करा. तर आपलं जे काही ज्ञान होतं पारंपरिक हजारो लाखो वर्षांपासूनचं, ते आपण विसरलो आणि आपण या कंपनीच्या आणि याच्या सगळ्या याला बळी पडलो. मला असं वाटतं की या कार्यक्रमातून जे पंजाबराव देशमुखांनी कृषक समाजाची स्थापना केली 1955मध्ये, त्यांचा दृष्टिकोन त्यावेळेस काय होता की लाखोंसाठी अन्न, फूड फॉर मिलियन्स अशी कृषक समाजाची स्लोगन आहे. तर त्यांनी तेव्हा 57मध्ये म्हणजे त्यांच्या डोक्यात पहा किती चांगल्या गोष्टी, 1957मध्ये जपानची जी भाताची पद्धत होती लागवडीची ती भारतात आणली. भारतभर कृषक समाजाचं काम आहे. 59मध्ये जागतिक दर्जाचं आता आपले जे कृषी प्रदर्शनं भरतात तर त्याची सुरुवात पंजाबराव देशमुखांनी केलेली आहे. त्यांनी 59मध्ये जागतिक दर्जाचं कृषी प्रदर्शन भरवलं आणि 3 महिने प्रदर्शन चाललं.
3 महिने, 3 महिने होता तो.
त्याला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आले, त्याला रशियाचे हे आले, त्याच्यानंतर लॉर्ड माउंटबेटन आणि हे आले. म्हणजे हे सगळे लोकांनी तिथं भेटी दिल्या, तर एवढ्या मोठ्या दर्जाचं त्यांनी केलं होतं.
तर मला असं वाटतं की त्यांचा जो दृष्टिकोन आहे, भारत कृषक समाजाचा जो दृष्टिकोन आहे, तो हाच आहे की शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि सगळ्यांना अन्न भेटलं पाहिजे. तर या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आपण हेच लक्षात घेतलं पाहिजे की आपली माती आपल्याला विसरून चालणार नाही आणि नवीन पिढी जर याच्यात आली पाहिजे तर तुम्ही माती त्याला शिकवली पाहिजे, मातीत पाय घालणं शिकवलं पाहिजे आणि त्याला मातीचं महत्त्व सांगितलं पाहिजे. आणि प्रत्येक शेतकऱ्याने इथून जाताना हेच गोष्ट घेऊन गेले पाहिजेत की बुवा आम्ही आमच्या मातीचं आरोग्य, मी हे म्हणत नाही सगळ्यांनी सेंद्रिय शेती करा, सगळ्यांना जमेल नाही जमेल हा मी सांगणारा कोणीच नाही, पण निदान तुम्ही मातीचा विचार करा. मातीचा सेंद्रिय कर्ब कमी नाही झाला पाहिजे. रसायन खत 4 बॅगा टाकायच्या असतील तर तुम्ही एकच बॅग टाका, कमी टाका, थोडं थोडं कमी करून प्रयत्न करा. तुमच्या शेतातला जो सेंद्रिय कचरा आपण पराठ्या पेटून टाकतो, काळी कचरा पेटवतो, तो शेतात कुजवायचा प्रयत्न करा. मला वाटतं की हे प्रयत्न केले आपण जर आजच्या दिवसात फक्त मातीचाही विचार या ठिकाणी या कार्यक्रमातून जर घेऊन गेलो तर माझी हेच विनंती आहे की सगळ्यांनी शेतात जाताना पहिले आपली माती पाहायची आणि काही कुठल्या लॅबोरेटरीची गरज नाही, तुम्ही हातात घेतल्यावरच समजते की शेतकऱ्याला हे समजते की त्याची माती किती सुपीक आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या मातीसाठी जर काही करता आलं तर पुढचं आपोआप होत जाईल. तुम्हाला पीक आपोआप भेटते, आम्हाला सांगायला नाही लागलं की 22ची रास पडली पाहिजे किडीला, आपोआपच पडली. तर आपण जर मातीचं आरोग्य जपलं तर आपल्याला एक चांगले दिवस शेतीला येऊ शकतात. आणि आज जे तरुण पिढी आपल्याला कमी दिसते शेतीत, तर तेच तरुण पिढी तुम्हाला उद्या जर शेतीला चांगले दिवस आले, मातीला चांगले दिवस आले, तर तरुण पिढी शेतीत 100% येऊ शकते असं मला वाटते. सगळ्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही तुमच्या शेतातल्या मातीसाठी आणि पुढच्या पिढीसाठी, कारण मी जगात जेव्हा गेलो, तिकडे गेलो, तैवानला गेलो, त्यावेळेस हे लक्षात आलं की शेतीला किती महत्त्व आहे आणि आपल्याकडे शेती भरपूर आहे, तिकडच्या लोकांजवळ शेती नाही आहे. तैवानमध्ये खूप कमी भाग आहे की जिथं शेती होऊ शकते, तर त्यांना शेतीचं मातीचं जास्त आकर्षण आहे, विदेशातल्या लोकांना जास्त आकर्षण आहे आणि आपल्या सुपीक मातीचं उलट जास्त आकर्षण आहे. कारण तिकडे काळी कसदार माती मला एक कण पाहायला नाही भेटला. आपल्या मातीत जे गांडूळ आहेत, आपल्या मातीत जे काम होते ते काम त्या ठिकाणी दिसलं नाही. त्याच्यामुळे आपल्याजवळ जो ठेवा आहे तो आपण ठेवला पाहिजे आणि तो पुढे घेऊन गेला पाहिजे. तर सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.